तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या alltypevideo चॅनल मध्ये. तर बघू शकता तुम्ही आता जेवण झाले तयार आमचं. जेवायला वाढती बायको आणि इकडे चाललंय कालवा. काय चाललंय?
एक मला
काय केली भाजी ग?
पप्पा मला प्रसाद द्यायला पिल्या.
करडे.
थोडं देऊ चुकत झालं ते प्रसाद, दे प्रसाद थोडा. अरे बाळा खाली सांडायला रे, खाली सांडायला बाळा.
हा,
ठेव ह्याच्यात ठेव, हा ठेव प्लेट बिलेट ठेव, हा इथे ठेव.
चपाती दे.
आणि पाठीमाग सर असा हे बघ, इथे सांडू नको ना बाळा, घाण होतं, घाण होतं ना. हं, चला काय काय बनवलं जेवायला जरा सांगा बरं आम्हाला.
काय आहे? भाजी भाकर डाळ भात रोजच असते काय.
हा भाजी काय याची केली?
करडीची आहे, चवळीची आहे, दिली काय नाही.
अच्छा, ही ताईने दिली हा भाजी.
हम्म.
मग
आणि हे काय आहे?
आवळा.
आवळा. <laughs> आता आवळा. आणि हे काय आहे?
डाळ.
आणि हे काय आहे?
पांढरी भाकर.
ओके, तर बघू शकतात आता चिकू दादा आमच्या लगे पहिला पाणी प्यालाय, गट गट पाणी प्यालाय.
चिकूला पिल्लूला काय द्यायचं खायला?
पोटवाल एक काम करा, मला भाकर चुरून दे, त्यातलं कढीपत्ता वगैरे सगळं काढ आणि भाकर चुरून दे.
नाहीच काढलं तसंच खाल्लं तर.
नको नाही तसलं नाही मला जमत, एकदम मला टेस्ट
मला पण दे चपाती.
टेस्ट लागतं ना मला.
मला पण दे.
ही भाजी त्याला पाहिजे बघा आता. आता हे जे घेतलंय ते ह्यांना हे पाहिजे आता.
मला मला भाजी चपाती
बघा मोबाईल बंद करा ना थोडा.
नाही ना पप्पा, मला मोबाईल बघत देत नाही.
हे सगळं हाय हवंय माहिती करा.
तुम्हाला पण दाखवा दाखवा.
हम्म हम्म. ते बघू शकता ते मोठे आमचे शेट आता जेवायला लागलेत. कसं काय भाजी खायला लागला बरं तू आज?
चिकू थोडं फिफ्टी फिफ्टी कर बाबा आणि त्याच्यात भात खा द्यायचं त्याला.
हम्म ते बघा हे. आणि चपाती
तेच फिफ्टी फिफ्टी करायला हवं.
हम्म दे इथं, हे ठेव, ह्याच्यात टाक,
नाही नाही, डब्यात उरली त्याच्यावर.
घे तू घे. चपाती उरली का?
हम्म. लय मोठी उरली.
कसं काय उरली?
मग आवडली नाही तर बघा.
कशी काय उरली चपाती? आई शपथ, एवढी आहे चपाती. वा what performance. जेवा पिल्लू, आता बघा पिल्लू जेवा बसणार आमचा.
मम्मी शेंगदाणा आहे? शेंगदाणा नाही का?
हम्म.
हम्म दे मग शेंगदाण्याची चटणी पण खाण्याला.
शेंगदाणा नाही संपलं.
काय झालंय?
शेंगदाणा संपलं.
हा शेंगदाण्याची चपाती
काय खायचं, काय खायचं तुला बाळा? उद्या स्कूलला जायचं, शेंगदाणे चटणी खाऊ नको.
पाणी
हा ते दे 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 अर्ध.
तिखट लागले? तिखट लागले?
अर्धी खा भाजीत आणि अर्धी खा करडी करून.
ठीक आहे. तुला तिखट केली वाटत आहे ना भाजी हवी.
का?
तू खाल्लीस ना?
चांगली झाली म्हणलं.
चांगली झाली, पण तिखट असते ना भाजी. दूर निघाले माझ्या कानातून. हा
कानातूनच निघान, बाकी कुठून निघान का?
नाही, तसं तर नाही काही. इथे बघू शकतो, बायकोनाला भाकर दिली चुरून मला लाड लाड. मी चूर म्हटलं चुरली, तसं मला नाही चुरली.
जा बसा.
गप बसतो मी तर आतापर्यंत गप बसत आलो ना. त्याच्यामुळे तर डोक्यावर बस
भूक लागली माणसाला, निश्चितच लावतात.
डोक्यावर बसलीस तू, मग लाड करतोय म्हणून.
हो ना, खाली बसायला जागाच नाही मला.
हे बघा, तुझं झालं जेवण?
नाही.
हे जेवण झालं तुझं?
नाही.
किती वेळ लागेल
माझी खाली का?
तुला? किती वेळ लागेल जेवायला?
हम्म.
चार मिनिटं. तुझ्या बोटाला काय झालं काळ?
तेच मी कलरिंग करत होतो.
हा, हँडवॉश केला नाही तू?
नाही, मी केलं ना तिथंच.
डेटॉलला कर म्हटलं होतं तुला मी, निघला असतं ते.
खा मंडळी भाजी भाकर.
हा मंडळी, खा भाजी भाकर. चला मंडळी, आता आम्ही जेवण करतो. आता खूप भूक लागली मला, पर बायकोनं दिलं चालू, चुरून दिली भाकर मला.
Bye bye.
मी आता मस्तपैकी जेवण करतो. जेवण झाल्यावर मग कॉल करतो.
कॉल करतो.
<laughs> चला बाय मंडळी, करा बाय.
बाय. इथून बंद करा असं.